काय करावं मला आज बाई, डोकंच दुखून राहिलं बाई मला. कसाच्या कसंच होऊन राहिलं बाई मला. दवाखान्यात जाऊ का? जाऊ दे, दवाखान्यात जाऊन काय करणार आहो? डोळे लावून घेतो, झोपही लागत नाही. सारा घरातला धंदाही दिसते. काही मला समजून नाही राहिलं बाई, कसंच करा. सतुबाई काही येत नाहीत वाटते बाई. म्हटलं सतुबाई आल्या तर माझी उन्हीच काळजी होते. कसंही करतात सतुबाई सबन पद्धतशीर. काय व आज बाई असं कसं तरीच होऊन राहिलं बाई. वांती करायला जाऊ तर वांती होत नाही, अन बरंही वाटत नाही. सारा जीव मळमळ करते, डोकसं दुखते, कसाच्या काय होते समजतच नाही बाई मला. असं वाटते झोपून राहा, झोपही लागत नाही. उठून बसा, बसाही वाटत नाही. बसलं कसं वाटते अंग टाकून द्या, काही कोणासंग बोलावं नाही, काही नाही, काही नाही. मग का अंग टाकून द्या. झोप लागली जसं बरं वाटेन राती झोप नाही लागली मले. आता म्हटलं झोप लागेन, आताही लागून नाही राहिली. पिंकी काय करू राहिली काय माहित. पिंकी काय करू राहिली हो बाई? तो काय डब्याचं दिलं का बाई? मन करणं का कोणी केला का तुझा डबा? नाही तर मुरमुरे गिरमुरे नाही बाई भाजून आता काय करा बाई. पिंकी वा आ पिंकी काय बाई, थांब थांब आली. आई काय म्हणतो? अं, मी म्हणतो अं, क- हे डब्याचं का आहे? आई डोक्याला काऊन हात लावून बसली? डोकं दुखू राहिलं का? थांब मी डोकं दाबून देऊ का तुला? नाही वा, डोकं बिकू नाही दुखून राहिलं. मा डोकं बिकू दुखत नाही माय बाई. अं, मग मी काय आता तू आता म्हणतो बोल अंग टाक अंग टाक टाकलं, मला काही नाही झालं. मला काय होणार आहे? मस्त तर मला आज काहीच नाही वाटून राहिलं, एकदम चांगलं वाटून राहिलं. हा अं, मस्त वाटून राहिलं मला आज. तू तू जा ना शाळेत जा ना. अं, तो डब्याचं म्हटलं मन करणं का कोण केलं का तुला डबा करून? नाही तर हे बाय भिजू तू कणिक भात पोळी लागतो. हा हा आई मन करणं काकू देते मा डबा, तू नको टेन्शन घेऊ आणि घरचं बी नको करू. हा अं, बबड्या आलता सांगायले, अं, शांता का काकूच्या घरी पाहुणे येऊन राहिले म्हणून शांता काकूला उशीर झाला, तर त्या येतात. हा मी शाळेत जातो आई. हा तुला बरं वाटून राहिलं ना? तर डोकं दुखून नाही राहिलं ना? दुखत असेल तर सांग ना, मी थोडा वेळ दाबून देतो ना, मला टाइम आहे नाही तरी. <laughs> अ बाई माझं डोकं नाही दुखून राहिलं, मी तसंच अंग टाकला. आता डॉक्टर म्हणते आराम करा, तुम्ही लोक म्हणतात आराम कर आराम कर, मग काय मी आता आरामच करतो. <laughs> अं, तर बाबा आले का बाई? ते पोंग्याच्या याले गेलते ना ते तिकडल्या गावातलं काय पोंग्याच्या ऑर्डर आली ती काय काय होतं म्हणत बाई, म्हणजे वाढदिवस आहे कोणाचा का काय आहे का दुकानवाल्याला विचारायला गेलते? दुकानवाल्याला तर बाई दुकानवाल्याले विचारायला गेलते. ते रामेश्वर काका नाहीत का, त्यानं सांगितलं की त्या गावात ते नवीन दुकान टाकलं कोणतरी, तर त्या दुकानवाल्याला भेट बा जसं, मग तो त्यानं ठेवले तर ठेवले पोंगे असं याच्यासाठी मग गेलते मग बाबा.
बाबा येतीलच ना आता. बाबा आले की जाऊ का मी? थांबतो त्यात लोक. हा नाही वा, तू काय थांबतो? जाय तो शाळेचा टाइम झाला असेल, जाय जाय, कपडे गिपडे बदल, शाळेचे कपडे घाल, जाय. हा तिकडं लावत लावून घे जा, वळून जाजो दरवाजा. मी अंग टाकतो आता, मला बरं वाटून राहिलं. आज लय आज लय एकदम चांगलं वाटून राहिलं मला. आता उठून असं धंदा करा वाटून राहिला, पण आता तुम्ही लोक नाही म्हणता म्हणून. जा करतो तो तयारी. बरं हा आई, पण तू धंदा नको करू बरं, शांता काकू येते बरं. आ पिंके बाई. हा आई, चाले चिल्लर कपडे धुवून टाकले ना ते? हो आई, मला चिल्लर कपडे धुतले. हा तेच बाई, साजरा नाही ते शांता काकू कपडे धुते, आपलं मला असं सरम लागते बाई, आपल्या घरचे कपडे ते काकू धुते. आता कायच करा, आत्या काही येते काय सांगा ते बाई. आपल्या चड्ड्या गिड्ड्या धुवून टाकावा, ते नाही ठेवा कपड्यात. हा उगाच त्या काकूले धुवायला ते का बिचारे धुतात, पण साजरा नाही वाटत बाई. हे बा बाबाची चड्डी पिळून टाकत जाय तो आली माई, आपल्या सगळे चिल्लर कपडे पिळून दोरीवर टाकून देत जाय. हा मग मोठे मोठे कपडे धुते ते काकू. हा आई, मी आपले सगळे चिल्लर कपडे धुवून टाकले, बाबाची बनियन धुतली, चड्डी धुतली, लागे बनियनले निळी दिली मी. आता फक्त मोठे मोठेच कपडे राहिले. बाबाचा एक पॅन्ट आहे धुवायले, आणि लागे मला फ्रॉक आहे, आणि लागे तो लड्डी आहे, ड्रेस आहे. आबाजीनं आज अंगच नाही धुतला. आबाजी मग आज की अंग नाही धुत मग मी, राहू द्या मग सकाळी धुईन. आबाजीच्या जीवावर आला आज अंग धुणं. असं का? काऊन माय आबाजीनं काऊन नाही अंग धुतलं? आबाजीला वाटलं असेल नाही तर रोज ते बाई येऊन कपडे धुवून जाते म्हणून म्हटलं असेल आबाजीनं की राहू द्या अंग धुतच नाही. बरं बरं जाशील तर आबाजीला सांगून जाजू बाई. हा आई आई निजेल आहे म्हणा आणि मी शाळेत चालली असं सांगून जाजू बा. जाय बाई मग लेकरं जाते मग तुला एकली जायला लागेल. जाय बा, जा जाय शाळेत. हो
का हो? काऊन काय झालं पिंकी, तू शाळेत कोण नाही गेली? लेकरं तर निघाले.
हो बाबा मी चालली ना, बस ड्रेस घालतो जातो. आई आले बा बाबा.
का हो, बरं नाही वाटत का?
नाही ना व, रातच्या सारखंच होऊन राहिलं, डोकं दुखून राहिलं, मय मय होते अन जीव असा खालीवर खालीवर होते, कसं होते काय होते मलाच मागून नाही राहिलं. डोकं तर असं दुखून राहिलं, असं वाटते की फुटते की काय, लय डोकं दुखून राहिलं बाई निरा. आता ते पिंकीच्या देखता म्हणता येत नाही, लेकरू फालतू हे करते, तिला शाळेत जाणं अभ्यास करणं, मग तिथं अभ्यासात मन नाही लागत. आता तर म्हणे मी जात नाही बसतो, म्हटलं नाही जाय शाळेत. लय दुखून राहिलं मा डोकं.
अव तू विचार करता म्हणून डोकं दुखून राहिलं, डोकं काय दुखा लागते? हा तू विचार कायले करून राहिली? रात्री किती वाखोळ झोपली नाही, पायटी पायटी तुला झोप लागली मला माहित आहे ना. हा आणि लागे दिवस नाही निघाला तर अजून उठ रा उठव पिंकेन उठव हे करत बसते. तुला म्हटलं ना निजून राय, ते रातभर झोप नाही लागली बसतो असं होईन का तसं होईन का, जसं होईन तसं होईन, त्या देवाच्या ज्या मनात असेल ते होईन. त्या म्हणल्यानं त्या चितल्यानं रा होणार आहे का, राहायचं राहणार आहे का, जायचं जाणार आहे का? हा तुला सांगलं ना, तू फालतू विचार करू नको. तू विचार केला ना डोकं दुखून राहिलं, त्यानं तू फालतू जास्त तब्येत खराब करशील आणि बसशील, मग चांगलं व्हायचं ते चांगलं नाही होणार बा अशानं.
नाही व, मी काय विचार करतो व? आणि मा विचार केल्यानं काय चांगलं व्हायचं होणार आहे का का खराब होणार आहे? जे जे आता काय आता ते गोळ्या औषध आहेत, आता आरामही करून राहिली बापा, जसं म्हणून राहिली तसंच तर करून राहिली, खाली नाही उतरून राहिली पलंगाचे अजून तर काय आ सारं घर निरा दुसऱ्या बाया येऊन धंदा करून राहिल्या, आता मला तर सरम लागून राहिली. तर काय करता तरी बी न- नाही, मी काहीच करून नाही राहिली ना आता क- तरी कायच करावं बरं. सतुबाई काय म्हणे?
येते असं तू बाई येते, मी सांगलं तिले येतो म्हणे, ते आजी नसते. तू टेन्शन नको घेऊ, सबन चांगलं होते. तू चा तू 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 आली काळजी घे, तू तू खुश राह. खुश राहिलं ना की अर्ध्या बिमाऱ्या तशाच चालल्या जातात. ते नाराज राहिलं, विचार करत राहिलं की जे ना व्हायचं ते होत राहते.
हो, मी काय टेन्शन घेतो, मी नाही घेत काय टेन्शन घ्यायचं, जे व्हायचं ते होईल. जा सतुबाई येते ना मग काही टेन्शन नाही. सतुबाई आल्या की मग कसं बरं राहते. आता शांताबाईले येऊन आपल्या घरी धुणं धुतात, ते सरम लागते मला, साजरं नाही वाटत. आता आपण त्याच्या घरी केले ते नारी गोट हा, अन त्या एवढ्या मोठे लोक आपल्या घरी येऊन धुणं धुतात, आपल्या मनाला साजरं नाही वाटत. ते मनानं साजरे आहे त्या काही वाटत नाही त्या बाईले, पण मला सरम लागते ना, एवढ्या मोठ्या बहीण आपल्या घरी येऊन धुणं धुते, भांडे घासते, साजरं नाही वाटत. सांगा बरं त्याची उपकाराची परतफेड कशी करा आपण? ओ my बाई, मी बीमार पडली की साऱ्याच्या पहिले पहिले धावत ये जो, मग तो उपकाराची परतफेड होईन. चालली मोठी.
अरे वहिनी या ना, या ना या.
हो शांताबाई, तसं नाही माय बाई, पण तरी आम्ही तुमच्या घरी करणं कसं आणि तुम्ही आमच्या घरी करणं कसं. आता आमच्या घरी नाही कपड्याले बरस ना काही ना काही, आणि तुम्हाला साजरे सवय आहे, साजरे बाथरूम आहे. आमच्या घरच्या <laughs> त्या गोठ्यावर नाही धुणं धुताय, साजरे दारात धुणं धुवा लागते, अं, सारे लोक पाहतात. मग पायत ना, मग तू माझ्या घरी धंदा करतो तर ते पाहत नाहीत का लोक? टाका डोळे लावून घेतात काय? आणि म- तू माझ्या घरी धंदा करतो ते चाललं, आणि मी आता घरी धंदा केला तर का का मला काही काही कमी जास्त होईन काय? हा का काही मला माना पानात काही माया याच्यात काही घट होईन? माय बाई, हे कोणी आणलं ते आता ते आम्हा घरी केलं चालते, मी आता घरी केलं तर लय हे होते. माय बाई लय हुशार आहेस बा. हा मग आता तू बी माझ्या घरी अजिबात काही नाही करायचं. नाही हो शांताबाई, आता <laughs> गरिबानं मोठ्या लोकांच्या घरी केलं तर काही वाटत नाही, पण मोठ्या लोकांना गरीबाच्या घरी केलं तर गरीबाले कानकोंड वाटते. Bye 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 bye, लय शायनी हायस हो. हा कोण गरीब आणि कोण मोठे लोक, चालली मोठी. हा आपण काही पाहतो का कोण गरीब आहे आणि कोण मोठे लोक आहे? जसं जसं चुली लोक जातो ना, असेच संबंध आहेत ना आपले. जो मोठे लोक आहे तो त्याच्या घरी, आणि जो गरीब आहे तो त्याच्या घरी. काही कोणी गरीब नाही आणि काही कोणी मोठे लोक नाही. काही पैशानं घराला त्या वावराईनच मोठे लोक होत नसते माणूस, मनही पाहिजे तसं साजरं. काही मोठी शिल्लक बडबड नको करत जाऊ, मुकाट्यानं तब्येतीची काळजी घे.
हो ना बा वहिनी, हा बा ते अं, विचारच करते. राती रातभर निजली नाही, स्वतःही निजली नाही, मला निजून दिली. का कसं होईन व, का कसं होईन व. आता कसं होईन ते जसं होईन त्या परमेश्वराच्या मनात असेल तसं होईन. आपलं काही चालते का त्याच्या पुढे? हा, आपलं काम आहे डॉक्टरनं सांगितलं गोळ्या औषध घेणं, अमकं डमकं काळजी करणं, ते सांगते तसं तसं ऐकणं. तो म्हणते आराम करा बा काही दिवस, असं करा तसं करा. मग आपण तसं करा एवढंच आपल्या हातात आहे की बा वहिनी? हा, फालतूच विचार करून डोकं दुखून घेणं आपल्या हातात आहे का सांगा आता? डोकं दुखून राहिलं म्हटलं अन लागे ते मय मय होते आणि हे होते आणि दवाखान्यात चाल म्हटलं की म्हणजे राहू दे राहू दे राहू दे. अशानं होणार आहे का वहिनी? सांगा बा तुम्हीच सांगा आता.
हा मीना, हा तुला म्हटलं ना तू विचार नको करू बाबा, जेवढी खुश राहशील ना तेवढं चांगलं होते. आता तुला काय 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 एवढी कळत नाही काय? नाही ना शांताबाई, मी खुशच आहे ना. <laughs> का नाचू काय? खुशच आहे ना माय. मी काय विचार गिचार करत नाही. हे काही सांगतात का आले विचार करतो मी? आता नाही लागली रात झोप मले राती, आणि ते डोकं दुखूनच राहिला, आता त्याला मी काय करू? आता जरसाक मनात येते त्याच्या येते विचार, काही होत नाही. हे डोकसं गिकसं जरसाक त्याने दुखत असेल. चहा देऊ का करून? अं, मी ना चहा घे घेते का? चहा देऊ का करून? पाय मा घरी सूट आहे, थांब मी सूट आणतो, सूट टाकून साजरा चहा करतो. काही होत नाही. उलसाक सूट टाकल्यानं काही होत नाही. उलसाक टाकतो, काही लय नाही टाकत, नाही तर अद्रक टाकतो मग. अद्रक बरं राहते जसं क- कमी तिखट राहते. अद्रक टाकून चहा करून देतो साजरा, डोकसं बशीन तुला आणि झोपून राह. आता तू काय फालतू डोकसं विचार नको करून, काहीच नको करू. घराचा नाही ना दाराचा नाही ना काही नाही. जसं होईन तसं सगळं भागते. आमच्या त्यानं जसं होईन तसं आम्ही करू. नाही झालं तर तो आहे कपडे लत्ते भांडे कोपऱ्याने घालून देऊ. साजरं दुरुस्त झाली की बस मग तूच करत. हा आता मुकाट्यानं पडत राह, येते तसं तसं करतो आम्ही. <laughs> हो, काही विचार नाही करत हो माझ्या शांताबाई मी. बाई कोणी पाहुणे येऊन राहील ते म्हणे. आता पिंकी सांगे बबड्या सांगे आलता म्हणे. अ माय मा चुलत भाऊ येऊन राहिलता, मग फोन आला त्याचा, हं, काही येत नाही म्हणे बाई, अन काय काम निघालं कुकडे गेलं काय सांगे. मग डबलच्या बारीनं आलो इकडे की इकडे येऊन राहिलता तो कोण नातेवाईक आहे त्याचं इकडे तर. मग मला म्हणे बाई मी तिकडे येऊन तो तो आर येईन तो घरी. मी म्हटलं ये बाबा. मग आता मी म्हटले भाऊजाई संग आहे की काय आहे म्हणून मी थांबली होती घरी. पण त्याचा फोन आला येत नाही बाई मी घरी गेलो म्हणे तिकडल्या तिकडे. असं का असं. थांब मी अद्रक आणतो माझ्या घरून, लागे चहा करतो. हा तू पे मी पेतो आणि मग मी माझ्या धंद्याला लागतो. का आज घर झाडले ना ते? इमली आली नव्हती का? आलती हो शांताबाई आलती, इमली घर झाडून गेली माय. आ, तेच तर म्हणलं अंगण नाही झाडलं वाटते तिनं आज अंगणात, मला तसंच दिसलं. बरं मी अद्रक आणतो बा, मग चहा करतो. हा हो. कितीच बाई माय काळजी करती. इमली सकवून आली, झाडून गेली, मन करणं लागे मा पुरीचा डबा करून राहिली. आ सरितानं लागे मा घरचा स्वयंपाक आणून दिला माणसाईचा.
लागे या शांताबाई माघारी धुणं भांडे करायला आल्या. सांगा बाई, घ्यायची मी उपकार कशीच फेडू? एका जन्मात तर काही फिटणार नाहीत माझ्यानं. कारण ना बहिणी जरी असते ना पाठच्या, ते एवढं करत नव्हते जेवढं ह्या मला शेजारणी करून राहिल्या. कोणी म्हणेन का या शेजारणी होईत म्हणून? हा नाही, खरंच मागच्या जन्मातलं काहीतरी नाते आहेत आमचे, म्हणून ते एवढं जिवाळ्यानं करतात. नाही तर कोण नाही करत व बाई, कोणाचं कोण नाही करत माय. खरंच काहीतरी प- मागच्या जन्मातल्या नातच आहे.